kingaon येथून तब्बल पंचवीस वर्षापासून बेपत्ता झालेल्या इस्माला गुजरात राज्यातील सुरत तालुक्यातील मानव सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मांगरोलच्या पथकाने सुखरूप kingaon येथे आणून सोडले आहे. पंचवीस वर्षापूर्वी अचानक मनावर परिणाम झाल्याने ही व्यक्ती गतिमंद झाली होती. वयाच्या पस्तीसाव्या वर्षी बेपत्ता ही व्यक्ती साठ वर्ष वय पूर्ण केल्यानंतर आपल्या घरी परतल्याने कुटुंबाला सुखद धक्काच पोहोचला. kingaon तालुका yawal येथील राजेंद्र दौलत पाटील वय साठ वर्ष हे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अचानक त्यांच्या मनावर परिणाम झाल्याने गतिमंद झाले होते व वेड्याच्या भरात त्यांना काही सुचेनासे झाले आणि ते घरातून निघून गेले आणि बेपत्ता झाले. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला. त्यांची पत्नी, मुलगी, बहीण या सर्वांनी त्यांचा शोध घेतला, मात्र ते कुठेच मिळाले नाही. म्हणून काही वर्षांनी कुटुंबाकडून शोध थांबवण्यात आला. तर गेल्या वर्षी गुजरात राज्यातील सुरत येथील जिल्हा रुग्णालयामध्ये कुणीतरी त्यांना बेवारस स्थितीमध्ये दाखल केले होते. त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार झाल्यानंतर ते जातील कुठे, त्यांचा कोणी वारस नाही म्हणून ऑक्टोबर महिन्यात सुरत तालुक्यातील कामरेज येथील धोरण पारडी नाका नॅशनल हायवे क्रमांक आठ टोलगेटच्या समोर असलेल्या मानवसेवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्याकडे त्यांना सोपवण्यात आले. त्यांना कोणी वारस नसल्याने बेवारस म्हणून या सेवा केंद्रात त्यांच्यावर दोन महिने उपचार चालले. त्यानंतर ते बऱ्यापैकी बरे झाले आणि त्यांना काही काही गोष्टी आठवू लागल्या आणि त्यांची स्मृती परतली. तेव्हा त्यांनी सांगितले की आपण kingaon तालुका yawal जिल्हा जळगाव महाराष्ट्र राज्यातील असल्याचे सांगितले. तेव्हा त्यांना मानव संस्थान केंद्राचे नरेश गोदानी, किशोर गजेरा, सुनील patel, जयराम भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सेवासाथी पंकज सिंग, गणेश माळी, जयेश चुरासमा आणि इतर सहकाऱ्यांनी त्यांना kingaon येथे सुखरूप आणले. राजेंद्र दौलत पाटील यांना घेऊन पीना कोळी यांच्या समक्ष त्यांची बहीण अफरोकबाई राजेंद्र चौहान यांच्या सुपूर्द त्यांना केले. भावाला तब्बल पंचवीस वर्षानंतर पाहून बहीणसह कुटुंबाचे आनंदाश्रू वाहिले. पंचवीस वर्षानंतर सुखरूप आपल्या भावाला घरी परत पाहिल्यानंतर सेवा संस्थेचे चौहान आणि पाटील कुटुंबाने आभार व्यक्त केले. तर गेल्या पंचवीस वर्षापूर्वी बेपत्ता झालेला भाऊ आता जिवंत नसेलच अशी भावना बहिणीत होती. मात्र भावाला जिवंत पाहून बहीण अफरोकबाई चौहान यांना सुखद धक्काच बसला.
સેવા સાથીઓ, તારીખ તેર દસ બે હજાર ત્રેવીસ, સોરી બાર દસ બે હજાર ત્રેવીસ, આ પ્રભુજી સિવિલમાંથી બહુ જ અમારા સંજયભાઈ ડૉક્ટરે રિપોર્ટ જોયા તો એને રિપોર્ટ વધારે પડતા ખરાબ હોવાથી અને આયુષ પણ ઓછું હશે, પણ ભગવાન જે કરે તે હવે અહીંયા લઈ આવ્યા છે. તમને થાય સેવા કરી, તમને શું તકલીફ થાય છે?
આ કાંઈ અશક્ત છે ને રિપોર્ટ પણ ઘણા ગંભીર હોવાથી ભગવાન જે કરે. નમસ્કાર, ધન્યવાદ. અમારા સેવા સાથી બાપભાઈ તેમજ સુનિલભાઈ લઈ આવ્યા હતા. ખૂબ ખૂબ આભાર, ધન્યવાદ, નમસ્કાર.
को आशीर्वाद मानव सेवा चैरिटेबल ट्रस्ट सूरत धोरण पहाड़ी सूरत से हम आए हैं। ये प्रभु जी हमको करीब सात आठ महीने पहले हमारे संस्था में आए थे, बहुत गंभीर हालत में थे, तो इनका हमारे संस्था द्वारा दवा इलाज किया गया। फिर इनसे हमने पता उता किया तो ये बताया अपना एड्रेस, महाराष्ट्र के जलगांव डिस्ट्रिक्ट के रहने वाले हैं। तो गांव आए तो अभी काफी लोग भाई मिलने आए, करीब इनकी बहन से इनके घर इधर से पता किया तो पता चला कि ये करीब बीस साल से अपने बहन से नहीं मिले हैं, और बीस साल से पच्चीस साल से। अच्छा एक मिनट, क्या नाम आपका?
आपरुकबाई आपरुक आपरुकबाई राजेंद्र पाटील.
अच्छा, ये क्या लगते हैं आपके?
भाई लगते.
भाई है। ये कितने दिन से घर से निकले हुए हैं?
वो मैं मेरी सासर वाले वाले को थी ना.
नहीं नहीं, कितने साल कितने साल?
पंचवीस पंचवीस बरस हो गए.
करीब अच्छा, ये कौन सा गांव एरिया, कौन सा जगह है?
पच्चीस साल.
kingaon है.
खुर्द.
हाँ?
kingaon खुर्द.
किनगर।
kingaon खुर्द.
तालुका क्या है? तालुका yawal.
तालुका yawal, जिल्हा जळगाव.
जैसा कि ये जैसा कि ये बता रहे हैं करीब पच्चीस साल से इनसे कुछ संपर्क नहीं थी भाई लोग से। अभी सब लोग देखिए गांव के सारे लोग करीब मिलने आए हैं। बहुत खुश है, धन्यवाद, नमस्कार।
yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता आठवीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस पासची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur रोड, हॉटेल भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.